नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस आठ हजार रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा दुसरी पावती फर्दर कापूस सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस आठ हजार पंचवीस रुपये क्विंटलचा दर मानवत येथे मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे आजचे सर्वोच्च दर आठ हजार पंचावन्न रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे कापूस कमाल जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल आणि सरासरी आठ हजार पन्नास रुपये क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. फरदड कापूस कमीत कमी सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार आठशे.